Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे पॉलिटिकल सायन्स म्हणजेच राज्यशास्त्र. बेचाळीस हा त्याचा कोड क्रमांक आहे आणि ही प्रश्नपत्रिका आहे या वर्षीची म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसची ही प्रश्नपत्रिका आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही याचा जरूर अभ्यास करा आणि ज्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे त्यांना याची उत्तरं पाहायला मिळतील. सीट नंबर टाकण्यासाठी तुम्हाला इथे जागा दिलेली असते आणि तीन तासाचा वेळ आहे. सात पान आहेत किंवा सात पेजेस आहेत या प्रश्नपत्रिकेला आणि ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका. एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून अभ्यास करा आणि काही प्रश्न पुन्हा रिपीट होत असतात, म्हणजे पुढच्या परीक्षेला यातले प्रश्न नक्कीच येतील. चला तर पाहूया. एकोणतीस फेब्रुवारी रोजी दोन हजार चोवीस रोजी झालेली ही राज्यशास्त्र इयत्ता बारावी कला शाखेचा हा विषय, ही प्रश्नपत्रिका आपण पाहूया. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ घेऊन मी येईल. सूचना वाचायच्या, फॉलो करायच्या. पहिली सूचना, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य. अनिवार्य म्हणजे सक्तीचं आहे, सगळे प्रश्न सोडवायचे. दोन, उजवीकडे दिलेल्या संख्या पूर्ण गुण दर्शवतात, म्हणजे प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला जे अंक आहेत ते गुण आहेत, कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत ते दाखवलंय. तीन, प्रत्येक नव्या प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानांवर करावा. ही तिसरी सूचना सर्व विषयांना वापरायची आहे. पहिला, दुसरा, तिसरा असा जो प्रमुख प्रश्न असतो तो नवीन नवीन पानावर घ्यायचा आहे. चला प्रश्नपत्रिका पाहूया आपण. प्रश्न पहिला प्रश्न जो आहे तो वीस गुणांचा आहे आणि त्यातला अ प्रश्न जो आहे तो पाच गुणांचा आहे. अ प्रश्न पाहूया. कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. इथे म्हटलंय विधाने पूर्ण करा, म्हणजे पर्याय निवडायचा, विधान लिहायचं आणि मग त्यात उत्तर लिहायचं आहे. त्याच्याखाली दोन रेषा मारायच्या पेन्सिलने, एक ओळ सोडायची मग पुढचं विधान लिहायचं. अशी नीटनेटकी उत्तरपत्रिका लिहा. एक, आज युरोपीय संघातील टिंबटिंब देश शेंगेन प्रदेशाचा भाग आहेत. पर्याय वीस, बावीस, तीस, बत्तीस. दोन, खाजगी व सार्वजनिक उद्योग समाविष्ट होणाऱ्या अर्थव्यवस्थेला टिंबटिंब अर्थव्यवस्था असे म्हणतात. पर्याय मिश्र, साम्यवादी, समाजवादी, भांडवलशाहीवादी. तीन, संयुक्त राष्ट्र संघटनेने जागतिक पर्यावरण आणि विकास आयोगाची स्थापना टिंबटिंब यावर्षी केली. पर्याय एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे त्र्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, दोन हजार एक. अचूक पर्याय निवडायचा आणि पूर्ण विधान लिहायचं. क्रमांक चार, आज नियोजन आयोगाची जागा टिंबटिंब आयोगाने घेतली आहे. पर्याय निवडणूक, आर्थिक, सामाजिक नीती. पाच, ब्रिक्स संघटनेत दोन हजार दहा साली टिंबटिंब या देशाचा समावेश झाला. पर्याय जपान, भूतान, दक्षिण आफ्रिका आणि नेपाळ.
ब प्रश्न आहे पहिल्यातलाच, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. तीन गुण आहेत आणि तीन चुका दुरुस्त करायच्यात. प्रत्येक गटात ब भागामध्ये एक जोडी चुकीची आहे, ती दुरुस्त करून लिहायची. पहिला गट पाहू आपण. चीन व भारताचा वाढता प्रभाव, बहुध्रुवीय व्यवस्थेचा उदय, वांशिक राष्ट्रवाद, स्वयंनिर्णयाचे तत्व, युरोपियन संघातील चलन डॉलर. दुसरा गट पाहू. भारतात प्रौढ मताधिकार वीस वर्ष पूर्ण, महिला सक्षमीकरणाचे धोरण दोन हजार एक, भारताचा नियोजन आयोग एकोणीसशे पन्नास. तिसरा गट, कामगार संघटना, राजकीय संस्था, जन्ममृत्यूचा दाखला देणे, प्रशासकीय यंत्रणा, आंतरराष्ट्रीय संस्था, आशियाई विकास बँक. एक जोडी चुकीची ओळखायची आणि दुरुस्त करून लिहायची. प्रश्न क आहे पहिल्यातलाच वस्तुनिष्ठ. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, म्हणजे पुन्हा पूर्ण विधान लिहायचे. चार गुण आहेत. एक, आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंधात वाढ झाली कारण, त्याचं कारणाचे पर्याय आहेत जागतिकीकरणाचा प्रसार, परदेशातील भांडवलाची उपलब्धता, मोबाईल संयंत्रणेचा प्रसार. दोन, भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली कारण, शेती उत्पादनात वाढ करणे, उद्योगधंद्याचा विकास करणे, जनतेचे राहणीमान सुधारणे व सर्वांगीण विकास घडवून आणणे. तिसरं, युनिलिव्हर ही ट्रान्सनॅशनल कंपनी आहे कारण, पर्याय, ती कोणत्याही एका राष्ट्राला बांधील नाही, ती सर्व क्षेत्रात कार्य करते, ती सर्व देशात कार्यरत आहे. चार, प्रादेशिकवादाचा विकास झाला कारण, पर्याय आहेत रशियाचे विभाजन झाले, बहुध्रुवीय जागतिक व्यवस्था अस्तित्वात आली, अमेरिकेचे वर्चस्व संपुष्टात आले. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ड, दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. चार गुण आहेत आणि चार संकल्पना लिहायच्या. एक, जेव्हा एक देश इतर देशांवर लष्करी बळाच्या वापराशिवाय प्रभाव पाडते. दोन, जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांचा विकास, सिंचन पद्धतींचा विस्तार करणे. तीन, शासकीय खात्यातील अधिकाऱ्यांच्या विरोधातील तक्रारींची चौकशी करणारी व्यक्ती. चार, जगातील इतर देशांशी संबंध प्रस्थापित करणे. चार संकल्पना चार गुणांच्यासाठी लिहा. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ई, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. चार गुण आहेत. शब्दांचा गट आहे, त्यात विसंगत शब्द किंवा वेगळा शब्द लिहा. एक, लालबहादूर शास्त्री, नरेंद्र मोदी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अटल बिहारी वाजपेयी. दोन, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, आशियाई विकास बँक, जागतिक बँक, Maharashtra बँक. तीन, हवामान बदल, जंगलतोड, प्रदूषण, राजकीय पक्ष. चार, सार्कचे सदस्य राष्ट्र भारत, नेपाळ, श्रीलंका, चीन. गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. चार गुणांच्यासाठी चार.
प्रश्न क्रमांक दुसरा. दुसरा प्रश्न आहे नऊ गुणांचा. त्यातला अ प्रश्न आहे खालील संकल्पना चित्र पूर्ण करा, त्याला चार गुण आहेत. आणि संकल्पना चित्राचा विषय दिले संयुक्त राष्ट्राद्वारा आयोजित पर्यावरण विषयक परिषदा आणि ते साल दिलेलं आहे एकोणीसशे ब्याण्णव, दोन हजार दोन, एकोणीसशे बहात्तर आणि दोन हजार बारा. चार गुण आहेत संकल्पना चित्राला. ब प्रश्न आहे खालील नकाशाचे निरीक्षण करू करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पाच गुण आहेत आणि नकाशा आहे युरोझोन राष्ट्रांचा नकाशा. इथे अस्पष्ट दिसत असेल तर तो पुस्तकात पहा आणि मग उत्तरे सोडवा. यावर प्रश्न दिलेले आहेत. युरोपियन युनियनमधील युरोझोनचे सदस्य असलेल्या कोणत्याही तीन देशांची नावे लिहा, तीन गुण. दोन, युरोझोनमध्ये सहभागी नसलेले युरोपियन युनियनच्या कोणत्याही दोन देशांची नावे लिहा, दोन गुण. असे पाच गुण आहेत त्याच्यावर. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील विधाने बरोबर की चूक ते सकारण सांगा. कोणतेही पाच सोडवायचे सात पैकी दहा गुण, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण आहेत. चूक की बरोबर ओळखायला एक गुण आणि त्याचं कारण लिहायला एक गुण. एक, एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. दोन, जागतिकीकरणाने बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना आणली. तीन, नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली. चार, सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनाचा कुशलतेने वापर केला जातो. पाच, भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मतेस पोषक ठरली आहे. सहा, लोकायुक्त राजकीय कार्यकारी प्रमुखांविरुद्ध चौकशी करू शकतात. सात, राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी लोकशाही आवश्यक आहे. सातपैकी पाच सोडवायचे दहा गुण. प्रश्न क्रमांक चौथा, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी आणि नऊ गुण, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण. एक, आर्थिक हितसंबंध आणि व्यापारी गट. दोन, भारत आणि आफ्रिका. तीन, सुशासन आणि ई प्रशासन. चार, गॅट आणि जागतिक व्यापार संघटना. पाच, जागतिकीकरण आणि संस्कृती. पाचपैकी तीन सोडवायचे नऊ गुण. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील विषयावर तुमचे मत पंचवीस ते तीस शब्दात मांडा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी आणि बारा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. एक, पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. दोन, ई प्रशासनामुळे शासकीय प्रक्रिया गतिमान झाली. तीन, हिंद महासागरात भारताची भूमिका. चार, आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिकतावाद. पाच, जागतिकीकरणाच्या सकारात्मक व नकारात्मक बाजू. पाचपैकी तीन सोडवायचे बारा गुण. प्रश्न क्रमांक सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे ऐंशी ते शंभर शब्दात लिहा. कोणतेही दोन सोडवायचे चारपैकी दहा गुण, म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. एक, जागतिकीकरणाचे राजकीय क्षेत्रावर झालेले परिणाम स्पष्ट करा. दोन, महिला सक्षमीकरण म्हणजे काय ते सांगून त्यासाठी करण्यात आलेली उपाययोजना सांगा. तीन, राष्ट्रीय एकात्मता वाढीसाठी करण्यात आलेल्या संरचनात्मक तरतुदी स्पष्ट करा. चार, समाजातील विविध घटकांचे हक्क सुरक्षित करणाऱ्या भारतातील विविध संस्था स्पष्ट करा. चारपैकी दोन सोडवायचे आहेत आणि दहा गुण आहेत.
प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे दीडशे ते दोनशे शब्दात स्पष्ट करा, दहा गुण. दोन प्रश्न दिले, त्यातला एक सोडवायचा, दहा गुण आहेत. प्रश्न दिलाय पहिला, भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्त्वे स्पष्ट करा आणि मुद्दे दिलेले आहेत अलिप्ततावाद, सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर, अंतर्गत राज्यकारभारामध्ये ढवळाढवळ न करणे, शांततापूर्ण सहजीवन या तत्वाचा स्वीकार, आंतरराष्ट्रीय संघटनेमध्ये सहभाग. हा प्रश्न सोडवा. किंवा दुसरा प्रश्न आहे, आधुनिक काळात राज्याची भूमिका स्पष्ट करा. मुद्दे आहेत शासन, आर्थिक प्रगती, लोककल्याण, राष्ट्र उभारणी, शांतता व सुव्यवस्था. अशा प्रकारे आपण इयत्ता बारावी कला शाखेची या वर्षीची बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण पाहिलेली आहे. याच्या उत्तराचा व्हिडिओ मी लवकरच तयार करणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन यूट्यूब तुम्हाला पाठवेल. तसेच आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.